Audio Jungle.
भविष्यात नांदेड जिल्ह्याच्या राजकारणातील एक मोठं नेतृत्व सांभाळणाऱ्या महिला नेत्या म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जाते, नांदेड जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात सध्या चर्चेत असलेल्या महिला राजकीय नेत्या माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सूनबाई मिनलताई खतगावकरांनी राजकारणात पदार्पणाच्या आठवणींना थोडक्यात उजाळा दिला.
आठ वर्षांपासून मी राजकीय क्षेत्रात काम करते आहे. सुरुवात माझी बालपणाची ही नांदेडमधूनच झालेली आहे. माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांची जी संस्था आहे शंकरनगर, तालुका बिलोली, त्याच शिक्षण संकुलात साधारण मागच्या आठ वर्षांपासून मी राजकीय क्षेत्रात काम करते आहे. सुरुवात माझी बालपणाची ही नांदेडमधूनच झालेली आहे, हे विशेष. माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांची जी शिक्षण संस्था आहे शंकरनगर, तालुका बिलोली येथे, त्याच शिक्षण संकुलात मी माझं बालपणीचं प्राथमिक शिक्षण घेतलेलं आहे आणि तिथून मग पुढे माध्यमिक शिक्षण उदगीर, उच्च माध्यमिक शिक्षण लातूरला शाहू कॉलेजला आणि एम बी बी एस हे मुंबईला, असा एकंदरीत मी प्रवास केला. ग्रॅज्युएशननंतर माझं लग्न झालं आणि मग मी पुन्हा नांदेडला परत आले. म्हणजे प्राथमिक शिक्षणाची सुरुवात जी नांदेडमधून झाली होती ते पुन्हा नांदेड परि नवीन परिवार मला मिळाला तो नांदेडमध्ये आणि मग मी पुन्हा इथे आले. पोस्ट ग्रॅज्युएशन मी लग्नाच्या नंतर केलं आणि योगायोग असा घडून आला की त्याच काळामध्ये मी राजकारणात जिल्हा परिषद निवडणुकांच्या माध्यमातून या क्षेत्रात प्रवेश केला आणि आज जिल्हा परिषदेची पाच वर्षांची माझी टर्म संपली आणि शिक्षणाचा प्रवास मात्र अजूनही राजकारणासोबत सुरू आहे. आत्ताही माझं लॉचं शिक्षण सुरू आहे. मी आपल्याच यशवंत नारायणराव चव्हाण लॉ कॉलेजमधनं आत्ता लॉची डिग्री मी घेते आणि असा एकंदर मला वाटतं शिक्षणाचा प्रवास हा राजकारणाबरोबर माझा सुरूच राहील. Audio Jungle.